राज्यात वैष्णवी हगवणे आत्महत्या आणि हुंडाबळी प्रकरण प्रचंड चर्चेत आहे. राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी असलेले राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुलांनी वैष्णवीचा छळ केल्याचे समोर आले आहे. तसेच लग्नामध्ये हुंडा म्हणून फॉर्च्युनर घेतली होती. या प्रकरणानंतर हुंडा मिळालेली गाडी घेऊन रुबाब दाखवणारे म्हणत हगवणे कुटुंबावर प्रचंड टीका होत आहे. अशातच सोलापूरमधील एका फॉर्च्युनर मालकाने हगवणे प्रकरणानंतर आपल्या गाडीवर लिहिलेल्या मजकुराने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. राज्यात चर्चेत असलेल्या हगवणे प्रकरणात फॉर्च्युनर गाडीचा मोठा गाजावाजा झाला. हगवणे प्रकरणामुळे फॉर्च्युनर वापरणाऱ्या गाडी मालकांकडे सध्या संशयानं पाहिलं जात आहे. हुंड्यात मिळालेली फॉर्च्युनर आहे का अशी लोक चर्चा करतात. म्हणूनच करमाळ्याच्या अतुल खुपसे यांनी आपल्या फॉर्च्युनर गाडीवर रोखीत विकत घेतलेली माझी घरची राणी अशा आशयाचा मजकूर लिहिला आहे. हगवणेंमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय असंही लिहायला खुपसे विसरले नाहीत. खुपसे यांच्या फॉर्च्युनर गाडीवरील मजकूर सध्या सोशल मीडियावर चांगलाच ट्रेंडिंग होत आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र मला बदनाम केलं हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर माझा रुबाब वेगळा, हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय असा मजकूर या गाडीवर लिहिण्यात आला आहे. दरम्यान सर्वसामान्यांना, शेतकऱ्यांना फॉर्च्युनर गाडी घ्यायची तर दोन तीन वर्ष पैसे जमा करायचे किंवा बँकेत लोन काढावे लागते. एवढी चांगली हगवणे कुटुंबामुळे ही गो गाडी बदनाम झाली आहे. कुठेही गेलो, हॉटेलवर जेवायला थांबलो तरी विचारतात तुमची आहे का सासऱ्यांनी दिली. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबात मुली दिल्या तर अशी प्रकरणे होणार नाहीत असे अतुल खुपसे यांनी म्हटले आहे.